राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. तुम्हाला माहिती आहे मालवणमध्ये मागच्या 2-4 दिवसामध्ये जे काही प्रकार घडला तो अत्यंत निषेध करण्यासारखा आहे. त्याचं कुठल्याही प्रमाणामध्ये कोणीही समर्थन करू शकत नाही. छत्रपती शिवरायांचा आपला पुतळा पडला. तो पुतळा का पडला, तो पुतळा पाडला की पडला, आणि आत्ता सध्या त्या पुतळ्याच्या अवतीभोवती राजकारण का फिरते, त्याच्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी आज काय तुम्हाला म्हणजे सगळ्या राजकारणी लोकांना आदेश दिलेत किंवा धमकीवजा इशारा दिलाय, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ छोटासा असेल परंतु शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा हा पुतळा पडला की पाडला? तुम्हाला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा डिसेंबर महिन्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, फडणवीस साहेब असतील आणि ह्या सगळ्यांनी मिळून तिकडे उद्घाटन केलेलं. मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावरती हा पुतळा उभा केला होता. तो नेव्हीच्या अंडरमध्ये येतो. आता ह्या गोष्टीला बरेचसे दिवस झाले, जवळजवळ 7-8 महिने झाले. आत्ता तो पुतळा पडला. आता तो पुतळा का पडला ह्याचं अधिकारिकरित्या मुख्यमंत्री साहेबांनी एक वाक्य देऊन हा विषय मिटवला. ते वाक्य असं त्यांनी सांगितलं होतं की वाऱ्याचा वेग एकदम अचानक जास्त आला, म्हणजे 45 किलोमीटर प्रति तासाचं वारं आलं आणि त्याच्यामुळे हा पुतळा पडला. मग असं जर असेल तर आपल्याला कोकण किनारपट्ट्यांवरती आजपर्यंत उभे असलेले आपले महाराजांचे गड किल्ले जे हजारो वर्षांपासून एकदम ताट मानेने उभे, त्यांना आजपर्यंत वारा का पाडू शकला नाही? दुसरी गोष्ट अशी मित्रांनो, आता आरोप आणि प्रत्यारोप होत राहतात. तुम्हाला तर माहिती आहे सगळं की आदित्य ठाकरे, जयंत पाटील असतील, अंबादास दानवे असतील आपले विरोधी पक्षनेते, हे सगळे मंडळी कोकण त्या राजकोट किल्ल्यावरती तो किल्ला जो पुतळा पडला आपला तो पाहण्यासाठी गेले होते. परंतु तिथे राणे पिता पुत्रांचा पूर्ण एक मोठा धिंगाणा तुम्हाला सगळ्यांना बघायला भेटला की राणे साहेब केंद्रीय मंत्री आहेत आणि त्यांचे चिरंजीव निलेश राणे हे देखील त्या ठिकाणी बघायला गेले होते. त्याच वेळेला विरोधी पक्षातले हे लोक तो पुतळा पाहण्यासाठी आले होते. साधी आणि सिंपल आणि कॉमन गोष्ट तुम्हाला आम्हाला समजण्यासारखी अशी आहे की ज्या वेळेला एखाद्या विरोधी पक्षातली लोक किंवा कुठलाही व्यक्ती जर त्या ठिकाणी येणार असेल, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे स्वतः होते आणि आदित्य ठाकरे आणि जयंत पाटील म्हणजे मातब्बर लोक होते, जर तिथे येणार असतील तर ते पोलिसांना माहिती असणार ह्याच्या अगोदर 100%. दुसरी गोष्ट अशी मित्रांनो, जर तिथे निलेश राणे आणि नारायण राणे हे जर तिथं ऑलरेडी होते तर पोलिसांना हेही माहिती होते की ते तिकडे होते, मग त्यांनी एकमेकांना सांगितलं नसेल का की नारायण राणे ऑलरेडी तिकडे आहेत किंवा आदित्य ठाकरे, जयंत पाटील आणि आपले अंबादास दानवे हे तिकडून येत आहेत.
कुठेतरी दोघांमध्ये मिसअंडरस्टँडिंग झाली, दोन्ही पोलिसांमध्ये असू शकतं ते. विषय तो नाही आहे, विषय हा आहे पुतळा पडल्याचा. तिथं नारायण राणे आणि निलेश राणे यांनी जो काही धिंगाणा केला किंवा ह्यांनी काही धिंगाणा केला, आपण एकत्रित कोणी एकटा कोणाला बोलायचं नाही, परंतु जे काही तिथं घडलं ते पूर्ण महाराष्ट्राला लाजवणारं होतं आणि पूर्ण महाराष्ट्राची मान ही शर्मेनं त्या ठिकाणी खाली गेली. अरे, ज्या छत्रपती शिवरायांना अख्खा महाराष्ट्र आराध्य देव मानतो, आम्ही आमचं दैवत मानतो छत्रपती शिवरायांना, आम्ही आमच्या मंदिरामध्ये छत्रपती शिवरायांची पूजा करतो. हां, तुम्ही अशा आमच्या महान एका देवाची, तुम्ही देवाचा पुतळा त्या ठिकाणी पडला, त्याच्यावर तुम्ही राजकारण करता. उलट हा पुतळा का पडला किंवा ह्या पुतळ्याच्या पाठीमागे आता खूप साऱ्या गोष्टी आल्या. म्हणजे जसं की तुम्हाला मी थोडक्यात सांगतो की ती पुतळा बनवण्याचं जे कॉन्ट्रॅक्ट होतं ते ठाण्यातल्या एका कंपनीला देण्यात आलेलं असं सांगितलं जातं. मग ते ठाण्यातली कंपनी कोण आहे, मग त्या टेंडर कितीचं निघालेलं, ते पैसे सगळे पुतळ्यासाठी वापरले गेले का? आता नेव्हीवरती काय आरोप केला जातो? नेव्ही देशाची नेव्ही आहे, देशाची नेव्ही भ्रष्ट कशी असू शकते? नाही ना, ह्याच्यामध्ये पक्षमध्ये आणू नका, ह्याच्यामध्ये राजकारणमध्ये आणू नका. जो कोणी ह्याच्यामध्ये दोषी आहे त्याच्यावरती कठोर कारवाई करा, कारण हा विषय छत्रपती आमच्या आराध्य देवतेचा आहे, छत्रपती शिवरायांचा विषय आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही राजकारणाला मध्ये न आणता तुम्ही जो कोणी दोषी आहे त्याच्यावरती कारवाई करा, भले तो आमदार असू द्या, खासदार असू द्या, टक्केवारी खाण्यामध्ये, नाहीतर तुम्हाला सांगतो नेव्हीचा एखादा ऑफिसर असेल तर त्याच्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे. ज्याच्या म्हणजे कॉन्ट्रॅक्टरमध्ये जर काही चूक असेल त्याच्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे. एका व्यक्तीवरती कारवाई नाही, कारण हा खूप मोठा विषय आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं तुम्हाला सांगतो 7 ते 8 प्रकारचे वेगवेगळे टेंडर निघाले होते. कोणी डिझाईन करणार, कोणी तिथली फाउंडेशन बनवणार, कोणी तुम्हाला सांगतो पुतळा तयार करणार, या सगळ्या गोष्टींचं वेगवेगळे टेंडर निघाले होते. त्यामुळे एकाला दोषी देऊन तुम्हाला जमणार नाही. ज्यांच्या ज्यांच्या कामामध्ये खोट निघाले त्यांच्यावरती तुम्हाला कारवाई करावं लागेल. आणि ह्याच्यामध्ये राजकारण करणं, आता ह्याच्यामध्ये नवीन एक थेरी समोर येते. थेरी अशी आहे की हा पुतळा पडला की पाडला, जसं मी तुम्हाला पहिल्यांदाच प्रश्न पाडला, हा सवाल आणि हा प्रश्न निर्माण केला गेला निलेश राणे यांच्याकडून. ज्यावेळेला तुम्हाला माहिती आहे की हे सगळा गदारोळ झाला, त्या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणामध्ये धक्काबुक्की देखील झाली आणि हाणामारी देखील झाली. तुम्ही व्हिडिओ बरेचसे बघितले असेल, काही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले नसेल, आमच्यापर्यंत ते पोहोचलेत. त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की महिलांना देखील तिथं महिलांसोबत देखील हाणामारी झालेली. हा सगळा प्रकार घडल्यानंतर निलेश राणे आणि नारायण राणे ह्या दोघांनी प्रेस कॉन्फरन्स घेतले. त्याच्यानंतर निलेश राणे यांनी सांगितलं किंवा आता पण आज पण त्यांनी हे सांगितलंय की त्यांच्याकडे असे काही इनपुट्स आले, त्यांच्याकडे असे काही डिटेल्स आलेत की हा पुतळा पडला नसून हा जाणीवपूर्वक पाडला गेलेला आहे, जेणेकरून सरकारची नाचक्की करायची, सरकारला बदनाम करायचं आणि आपला राजकीय फायदा उचलायचा. आता हा आरोप कोणी केलाय, कोणावर केलाय आणि का केलाय, 2 मिनिटात त्याच्यावरती. हा आरोप केलाय निलेश राणे यांनी. कोणावर केलाय?
वैभव नाईक, जे उद्धव ठाकरे गटाचे आमदार आहेत तिकडचे. का आरोप केला तुम्हाला सांगतो. वैभव नाईकांवरती पहिला आरोप काय तुम्हाला सांगतो. वैभव नाईकांवरती असा आरोप केला जातो की निलेश राणे यांच्याकडून की वैभव नाईकांचा एखादा माणूस, कोणी एक माणूस हा निलेश राणे यांना फुटलाय किंवा निलेश राणे यांना त्यांनी डिटेल्स दिलेत की वैभव नाईक हा जो पुतळा पाडलाय हा पुतळा पाडण्यापाठीमागे वैभव नाईकांचं कनेक्शन असू शकतं, तुम्ही त्यांचं CDR तपासा, कॉल डिटेल्स तपासा. जर असं असेल तर हे अत्यंत भयानक आहे आणि वैभव नाईक असतील किंवा त्यांच्या पूर्ण परिवाराला महाराष्ट्रभर फिरता येणार नाही असं म्हणणं आहे निलेश राणे यांचं. पण खरंच वैभव नाईक यांनी हा पुतळा पाडला असेल का आणि का पाडला असेल? ते स्थानिक तिथले आमदार आहेत, म्हणजे ते आमदार आहेत आता सध्या तिकडचे. तुम्हालाही माहिती आहे की विधानसभेची निवडणूक तोंडावरती आहे. माझं तरी पर्सनली असं मत आहे की असं कुठल्याही प्रकारचा पुतळा पाडला जाऊ शकत नाही, कारण त्या पुतळ्याचं जे पडल्यानंतरचे जे काही फोटो वगैरे आहेत, हा पुतळा पाडून पडणारा नाहीये, तर तो नैसर्गिकरित्या पडलेला आहे, भले मग हवेच्या जोराने पडला असेल किंवा आणखी काही त्याला कारणं असतील. त्याच्यामुळे जोपर्यंत निलेश राणे हे पुरावे देत नाहीत, कारण ते स्वतः बोललेत की जोपर्यंत माझ्याकडे पुरावे येत नाहीत तोपर्यंत मी ठोसपणे तुम्हाला हे नाही सांगू शकत की वैभव नाईक यांनी हा पुतळा पाडलाय की नाही. त्यांनी डायरेक्ट आरोप नाव घेऊन आरोप केला वैभव नाईक यांच्यावरती की जर हे पुरावे जर सगळे सिद्ध झाले आणि समोर आले तर वैभव नाईक आणि त्यांच्या पूर्ण परिवाराला पूर्ण महाराष्ट्रभर फिरता येणार नाही, इव्हन महाराष्ट्रामध्ये त्यांना राहता येणार नाही. आणि खरंच असं असेल, हा जर अपघात नसून हा छत्रपती आमच्या दैवताचा पुतळा जर पडला नसून जर पाडला असेल तर त्याला खरंच कोणीही असू द्या, त्याला महाराष्ट्रामध्ये राहायचा अजिबात अधिकार नाही. तर तुमच्या राजकीय स्वार्थापोटी जर तुम्ही आमच्या छत्रपती शिवरायांच्या जर स्मारकाला जर तुम्ही अशा प्रकारची हानी पोहोचवणार असाल तर तुमचा राजकीय स्वार्थ हे कधीही सक्सेस होणार नाही. पण हे निष्पक्षपाती समोर यावं, पुराव्यासहित समोर यावं. असंच एखाद्यावरती आरोप करणं मला तरी चुकीचं वाटतं. जोपर्यंत आपल्याकडे पुरावे नाहीत तोपर्यंत आपण कुठल्याही प्रकारचं, त्यांनी असं कारण दिलं वैभव नाईक यांच्यावरती आरोप करण्यापाठीमागं की त्यांचं असं म्हणणं आहे की वैभव नाईक हे 15व्या मिनिटात जिथे पुतळा पडला तिथे पोहोचले कसं काय, त्यांना एवढी फास्ट अपडेट मिळाली कशी काय, याचा अर्थ ते तयारच होते. आता खरं काय खोटं काय जोपर्यंत निलेश राणे हे पुरावे आपल्यासमोर देत नाहीत तोपर्यंत ह्या गोष्टीचा उलगडा होणार नाही. पण मित्रांनो, जे काय घडलं त्या गोष्टीमुळे मान आपली शर्मेने खाली गेलेले, नक्कीच खाली गेलेले, कारण विषय हा तुमच्या आमच्यांचा नाही, विषय हा आपल्या देवतेचा आहे, विषय हा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा आहे. जे कोणी दोषी असतील कठोरात कठोर कारवाई करावी ही पोलीस प्रशासन आणि राज्य शासन या सगळ्यांना माझी विनंती असेल. तुम्हालाही काही कमेंट करून सांगायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.